तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दोन दुचाकीस्वार दुधना नदीच्या पुरात वाहून गेल्याची थरकाप उडवणारी घटना घडली असून या दुर्दैवी घटनेबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पुरात वाहून गेलेल्या इसमाचा शोध घेण्यासाठी शोधकार्य सुरू आहे. गेल्या चार पाच दिवसात मराठवाड्यासह परभणी जिल्ह्यात मुसळधार श्रावणसरी बरसल्या, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. बंधारे फुल झाल्याने नद्यांना पूर आले आहेत. दुधना नदीलाही पूर आला. दोन मोटारसायकलस्वार या नदीच्या पुलावरून रस्ता पार करत असताना पाण्याच्या जोरदार प्रवाहाबरोबर समायोजन साधू न शकल्याने ते पुरात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. हा प्रकार अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीत घडला, पण पुराच्या पाण्याचा वेग एवढा होता की त्यांना डोळ्यादेखत पाण्यातून वाहून जाऊ देण्याशिवाय कोणाच्या हाती काहीच उरले नाही आणि हे दोन इसम या पुरात वाहून मृत्युमुखी पडले. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
गाडी गाडी का जाळी गाडी बाहेर का नाही कोण पूर्ण तिथं काय करू ना बाळा मारा गाडी
गए भैया, कोई बचाने लेना क्या रे? गेलं गेलं गेलं. अरे बाप गया यार.
गेलं ते गेलं.
क्या माँ को साला यार, कहाँ तक दम मारेंगे रे भाई वो? कोई तेरे आलम नहीं ना साला यार, बहुत दम मारे ना भाई फिर भी वो।
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.